नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट म्हटलं की P E ratio आलाच. P E रेशियोशिवाय शेअर मार्केट कसं काय होऊ शकत नाही ना, बरोबर ना? हा महत्त्वाचा घटक आहे. जर तुम्हाला शेअर खरेदी करायचा असेल तर तो शेअर स्वस्त आहे आजच्या डेटला का महाग आहे हे तर तुम्हाला जाणून घ्यायला हवं ना. त्याच्यासाठी लागतो P E ratio. P E ratio म्हणजे काय हे आपण सर्व पाहणार आहोत. तो कुठं मिळतो, तो कशा पद्धतीनं ॲप्लिकेबल करायला लागतो, एकदम सोपा आहे. असं P E ratio हे शब्द महा खूप मोठा आहे किंवा अवघड आहे, त्याच्यानुसार अजिबात P E ratio समजणं एकदम सोपं आहे. मला तर वाटतं सगळ्यांनी P E ratio काढून टाकलेलाच आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. तुम्ही असं काय म्हणताय असं तुम्ही म्हणत असताल, तसंच आहे मित्रांनो. एखादा शर्ट तुम्ही खरेदी करण्यासाठी श-, मॉलमध्ये जाता किंवा कपड्याच्या दुकानामध्ये जाता ना, तर ते शर्टचा भाव तुम्ही तीन हजार रुपये तिथं प्राईस लावलेली असेल तर तुम्ही पाहता की अरे नाही आहे, हा दीड हजारचा शर्ट आहे, दोन हजार प्राईस नाही याची, असं आपण म्हणतो तिथं. तुम्ही कशावर म्हणतात असं? त्या शर्टची क्वालिटी, त्या शर्टचा कलर, त्या शर्टचं कंपनी कुठली आहे, त्यानुसार तुम्ही त्याचा बाजारमूल्य भाव लगेच ठरवून देता. तो प्राईस काही का असेल ना. तशाच प्रकारे मित्रांनो, हा तुम्ही इथं काढला ना स्टॉक पी, ह्याला तर म्हणतात P E ratio. अशा अशाच प्रकारे मित्रांनो शेअर मार्केटमध्ये शेअरचा किंवा कंपनीचा P E ratio आपल्याला काढायचा आहे, सहज सोपं, बरोबर ना? तर कसा काढायचा? तर पहा, अं, कंपनीचा P E ratio काढण्याची पद्धत, कंपनीचा शेअरचा आत्ताचा भाव भागिले E P S, earning per share. E P S काय हे आता तुम्हाला भानगड आले असेल. ई पी एस हा कुठेही तुम्हाला कुठल्याही वेबसाईटवर मिळून जाईल आणि ते तुम्हाला मी सांगेलच. परंतु समजा आता रिलायन्सचा, अं, शेअर आता सध्या शंभर रुपयाला आहे, त्याचा ई पी एस आहे तो दहा रुपये, शंभर भागिले दहा is equal to दहा. P E ratio रिलायन्सचा किती आला? दहा रुपये आला, बरोबर ना? मग ह्या दहा रुपयाने आपण ठरवतो का की बाबा हा शेअर शंभर रुपये हा कमी आहे आत्ता घ्यायला आपल्याला का जास्त आहे, हा कसा ठरवायचा? तर त्याच्यासाठी आपण काही बाबी लक्षात घेऊयात. आणि तुम्हाला आणखी एक सांगतोय मी की ई पी एसची आपल्याला आवश्यकता नाही आहे. काही वेबसाईट अशा आहेत की तुम्हाला डायरेक्टली स्टॉक पी काढूनच देतात, आहे तर तुम्हाला मिळून जातात ते, पण ते ॲप्लिकेबल कसं करायचं शेअरमध्ये, शेअर घेण्याच्या प्रक्रियामध्ये स्वस्त आहे का महाग आहे हे कसं ठरवायचं, तर त्याच्यासाठी आपण चला एका वेबसाईटवर जाऊन सगळं पाहूया आणि कशा पद्धतीने आपल्याला शेअर शेवटी घेता येतो हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर चला आपण जाऊया. गुगलमध्ये या. गुगलमध्ये आल्यानंतर टिकर टेप म्हणून टाईप करा, ओपन करा. टिकर टेप अशी वेबसाईटचं होमपेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्ही सर्चमध्ये रिलायन्स टाका. हे वरती दिसतंय तुम्हाला सर्चमध्ये रिलायन्स, हे रिलायन्स टाकून द्या तुम्ही.
हे रिलायन्स, पहिले ह्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असं शेअर प्राईज येईल. रिलायन्स इंडस्ट्री पाहू शकताय, बाराशे इथं सगळे प्राईस वगैरे येईल, सगळं फायनान्शियल पियर्स हे पाहू शकताय तुम्ही. ओके, तर थोडंसं खाली गेल्यानंतर ना तुम्हाला हा दिसतो बघा pe ratio दिसला, स्टॉक pe ratio सरळ मिळून जातो तुम्हाला, ई पी एफची आवश्यकता नाही आहे. ओके, पण ई पी एफ कसा आहे कशात ते पण तुम्ही पाहून घ्या. तर आपल्याला आता ह्यानुसार आपल्याला कसं ठरवायचं आपण शेअर स्वस्त आहे का महाग आहे ते पण तुम्ही पहा. ह्याच्या पुढेच तुम्ही जावा, इथं एक सेक्टर पी म्हणून येतं, तो आहे अकरा पॉईंट बासष्ट रुपये. या सेक्टर पी पेक्षा रिलायन्सचा पी हा जास्त आहे, बरोबर ना, चोवीस पॉईंट पंच्याऐंशी पंच्याण्णव हा जास्तीचा आहे. मग कसं, बरोबर? तर इथं आपण समजू शकतो की हा पी सेक्टर पी पेक्षा जास्त आहे, म्हणजे हा पी हा प्राइस भाव सध्याला हा आपल्याला जास्त किमतीने भेटत आहे असं आपण सहज म्हणू शकतो, बरोबर ना. तर त्याच्यासाठी आपल्याला आणखी एक आपण पाहावे लागेल आपल्याला. तर खाली तसंच या तुम्ही, तर ह्याचे पियर्स पहा तुम्ही, हे जे पियर्स आहेत रिलायन्सचे, इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान, बरोबर ना. ह्या सेक्टरमधले रिलायन्सचे पियर आहेत, हे जोडीदार आहेत. ह्या सर्वांची इथं क्लिक करून तुम्ही सर्वांची पी क्लिक करून पण मिळू शकता किंवा इथं पण आहेत बघा, चार पॉईंट तीस, चार पॉईंट एकतीस, चार पॉईंट त्र्याऐंशी, बरोबर. मग हे सेक्टर पी पेक्षा कमी आहेत, म्हणजेच याचा अर्थ असा की हे जे आहेत पियर हे स्वस्त भेटायला लागलेत रिलायन्सपेक्षा. तर आपण ह्याच्यानुसार शेअर आपल्याला कुठला खरेदी करायचा हे समजू शकतं, बरोबर ना. तर एक दुसरी बाजू पण आपण समजून घेऊया की जास्तीचा पी असणं सुद्धा कामाचं आहे. तर कसं, तर जास्त पी वाढणं ह्याचा एक दुसरा भाग हा असा आहे की तो तो भविष्यामध्ये त्याच्यामध्ये त्याच्या व्यवसायामध्ये वाढ होऊ शकते, म्हणून हा आपल्याला शेअर आजच्या डेटला महाग भेटत आहे. लक्षात असू द्या, जास्त पी सुद्धा निदर्शन आणतो की बाबा तो कंपनी आहे ना ती ती भविष्यात चांगला व्यवसाय करू शकते, चांगलं प्रॉफिट कमवू शकते. हा सुद्धा त्याचा एक पर्याय होऊ शकतो, त्याचा अर्थ होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यासाठी आपण ना त्याचं दुसरे पण पायंडे आपण तपासून पाहिले पाहिजे. की तुम्हाला एक सांगतो की पी लहान असला म्हणजेच आपण ते खरेदी करावा किंवा पी जास्त असला म्हणजे ते कंपनी चांगली नाही आहे असं होत नाही आहे. फक्त P E ratio पाहून आपण शेअर खरेदी करू शकत नाही आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याचं प्रॉफिट, त्याचं ॲसेट, त्याचं R O E, market cap हे सुद्धा नक्कीच पाहावं लागेल त्याच्यासोबत, बरोबर. आणि सेक्टर पी तर फार महत्त्वाचा आहे. एक पायंडा असा आहे की सेक्टर पी जर क कमी असेल शेअरचा तर तो शेअर चांगला असतो, कमी भावामध्ये आपल्याला मिळतोय असं आपण म्हणू शकतो. तर दुसरा आपल्याला पाहायचं तर तुम्हाला एक स्क्रीनर म्हणून वेबसाईट आहे, हे पाहू शकताय. इथं तुम्हाला सगळं मार्केट कॅप सगळं भेटून जाईल ह्याच्यानुसार. इथं पण तुम्हाला स्टॉक पे भेटून जातो, हा पहा, बरोबर ना. इथं थोडंसं खालती आलात तर त्याचे क्वार्टरली क्वार्टरली रिझल्ट पाहू शकता तुम्ही, नेट प्रॉ प्रॉफिट पाहू शकता एकोणीस हजार. हे बघा, जवळजवळ परफॉर्मन्स चांगला करत आहे असं आपण म्हणू शकतो. तर हे होतं आपलं stock P E. P E ratio पाहूनच आपण फक्त शेअर खरेदी करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. परंतु स्टे पी करताना, स्टॉक पी करताना सेक्टर पी नक्की पहा. ओके, धन्यवाद मित्रांनो.